तर शुभ दुपार बघणाऱ्यांनो, आज लेट झाला, 12 12:30 वाजले असतील आणि लॉक सोडायला पण लेट झाला. आज जेवायला बसलोय. तर जेवायला आज मुगाची मटकी, रात्रीची मेथी भाजी, भात तर काय खात नाही आपण, तोंडी लावायला मुळा, टमाटर. आपण आज रविवार आहे, थोडं खाऊया आणि नॉनव्हेजचा बेत करूया. ओके. तर दुर्वा किती उशिरा झाली आहे बघा. थंबनेल बघून लॉग बघायला लागले. दुर्वा शिकली लॉग बनवायला, थंबनेलवर होती नाही काही. तर का ग दुर्वा?
असंच म्हणते.
आ?
असंच वाटते तुझा लोक.
होय.
हा.
पण तुला ये लॉग मध्ये ये, लॉग मध्ये ये म्हणते, तर तू काय येत नाही लॉग मध्ये?
अरे तूच मला नेत नाही लोक मध्ये.
अगं कुठे बोल म्हणल्यावर बोलायचं असतं ग. बाकी काय मग दुर्वा?
काय नाही.
शाळेला जाऊन आली का?
होय, जाऊन आले.
अगं रविवार आहे आज, येडे, शाळेत नाही गेली?
नाही.
बरं बरं, ठीक आहे. पोपट बाप्पी. ओके. भाऊला का मटण शिजले इथं, तरी पण दे सगळ्या बारक्या पोरांना. चल ए नाही असं दे सगळ्यांना, चल दे. ए दे रे.
पप्पा देतोय.
ह्याला एक काय ग, ह्याला एक.
काय दुर्वा बाबा
दुर्वा लॉग मध्ये टाकणार तुला, रडलेलं रडलेलं लॉग मध्ये टाकणार तुला मग.
ए मला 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 मला.
सगळ्यात बारकी पुरगी आली.
मला मला मला.
थोड्या.
इकडे आण घे.
चला, किती रुपये रे?
अजून अजून दोन आहे चिवडा इकडे ये.
हे राहू दे, जेवण करून जा, मटण खाऊन जा.
झाली सात.
अजून दोन तीन दे, तीन दे अजून. ओय, असं पुढे दे गोल्या. दादू दादू.
ओहो ओहो, सबको दो और खाना खा के जाओ भाई. मटन अभी सीधा नहीं, बाद में आवा. यात्रेची जे येत तयारी बघू शकताय. तर जीवलग जीवाचा माझा दोस्त सोमा राऊत सोबत चाललोय माझी गाडी आणायला पाटल्याच्या घरी. तर सोमा आणि भीमराव हिंडत होती दोघं जण ह्या गाडीवर ड्युकवर. आणि एक जणाला मी अडवलं नाही का मला इथंपर्यंत सोडायला. तर भीमराव बघा इथं त्या गाडीवर बसलाय कसा. भीमरावला घरी सोड गेला का? थांब. तर भीमराव म्हणला त्या माणसाला काहीतरी तू म्हणशील म्हणून मी जातो त्या त्या गाडीवर बसून. तर आलाय बघा भीमराव बघा.
सगळ्या गाड्या 0300 नंबर आहे.
हो, सगळ्या गाड्या.
मेंबरच्या हवा या.
जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं और जिस राख से बारूद बनता है उसको पीडी मेंबर कहते हैं. Only PD member lovers.
तर बघणाऱ्यांना बघू शकता, निलेशनं चिकन घेतले आणि भारत सरकारनं आपण कटपीस पण मागवले. तर आज रविवार आहे, सांगितल्याप्रमाणे आज आपण नॉनव्हेज खायला लागलोय. आणि घरी अजिंक्य भैयाचं बोकाट असल्यामुळं घरी काय आणलं नव्हतं आज, तर असंच बाहेर खायला लागलो नाही का. तर ओके. तर अख्ख्या सांगोल्यात फक्त इथंच कटपीस भेटतात नाही का भारतकडं आपल्या निलेशच्या दुकानाच्या.
आपला भारत नाही, मासा दिला नाही लवकर.
भारत माझा देश आहे आणि भारत आमचा मासावाला पण आहे. क्वालिटी आहे ना, खाल्लंच नाही. काय करता? होय शुभ्या, माशातले तेल आहे लय वाहिले.
ऑइली मग आता यांनी तेलात पोहणारा मासा आणलाय नवीन नवीन, मार्केट में नाही आहे.
होय काय? तर ही मासे पाण्यात पोहत नव्हतं, तेलात पोहत होतं, म्हणून एवढं ऑइल आहे ते. तर घेऊया समजून खाऊया. आता पाण्यात पोहणारा मासा मागवलाय. तर ही काय वाहिली वाटत नाही एवढा. तर बघणाऱ्यांना बघू शकता, काकाचं बोकड असल्या कारणाने आपण जेवायला बसलोय काकाच्या घरी. तुम्हाला नको जाऊ. धरा लगेच. तर वहिनी आईनं जेवण केले, मस्त कालवण केले नाही का वहिनी? अहो चिकन वाढलं, आपलं मटण वाढलं का ह्यांना? भारी केलं आहे वहिनी, मस्त केलं. ओके.
सांगोला बिंगोला ये सब छोड़ के भाग गए वो. नीट से देख इसको. किधर भी मतलब किधर भी तुझे देखा ना तो इधर पे आगे बोल. और ये लड़का है.
इधर का ही, इधर की था क्या?
इधर का ही है वो, लड़की लेके गए भाग के आणि लय लंबा नाटकी गए. हाँ.
फोटो दाखव, फोटो.
ये फोटो दिखा है, फोटो दिखा है. ड्राइवर ही है. किधर भी हो दिखा ना तो बता दे, इधर पे आके बता भाई.
वीडियो बना रहा.
नहीं, वो ब्लॉगर है ना, सब मोमेंट कैप्चर करता है.
हाँ भाई, किधर भी दिखेंगे आगे इधर बता.
और इसके जैसा दिखता है भाई.
इसके जैसा दिखता है.
इसके जैसा दिखता है. वो एक काला है और वो गोरा है.
थोड़ा थोड़ा फिल्टर लगाया उसको.
फिल्टर का खेले, उसमें डालो ना गली में.
इधर पे आगे भाई बता.
उसमें डालू ना गल्ले में म्हणते. तर 4 किलोमीटर चालून झाले आपलं. थंडी आता लय सुटली.
आणि महत्त्वाचं, हा योगेशचा व्हिडिओ लय खतरनाक झाला आहे. सोहमनं लय खतरनाक केला व्हिडिओ. त्या व्हिडिओमधल्या भावना स्वतः सागर मानेने लिहिले त्या. तर व्हिडिओ इथं जॉईन करील, तुम्ही नक्की बघा.
आईबापाच्या डोळ्यातली आशा, परिस्थितीमुळे घेऊन गेलेली दिशा, अहिल्या देवीच्या स्मारका छायेखाली येऊन थांबलेले पाऊल आणि मना ध्यानामध्ये आली नव्या सुरुवातीची चाहूल. आम्हा दोन भावाला काहीतरी करायचंय. पहिल्यांदा भाड्याच्या गाड्यावरून ते स्वतःच्या स्टॉलचा प्रवास. एका वर्षातच आम्ही घेतलेल्या निर्णयाला आणि आम्ही केलेल्या कष्टाला यश मिळालं. आधी आसपासनं, नंतर चौकातनं, नंतर ग्रामीण भागातनं, अशाच अख्ख्या तालुक्यातल्या चवीच्या वाटा येऊन इथेच थांबल्या आणि चालू आहे आपला प्रसिद्ध राजमाता वडापावचा चविष्ट प्रवास.
तर चला आता बाय बाय, टाटा. भेटू उद्या सकाळी 8 वाजता. Good night. Okay.